नमस्कार, मी Sunil Bansode, S T V Marathi news मध्ये आपलं स्वागत आहे. भूम तालुक्यातील आष्टा येथे अतिवृष्टीमुळे नुकसान सोसलेल्या अल्पभूधारक शेतकरी बांधवांना मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. नितीन दादा जाधव मित्र परिवार पुणे यांच्या वतीने या शेतकरी बांधवांना आवश्यक किराणा मालाचे किट आणि उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम आष्टा येथील संत बाळूमामा मंदिर येथे संपन्न झाला. या उपक्रमात गावातील ग्रामस्थ, शेतकरी बांधव आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अ, भूम तालुक्यामध्येच नव्हे तर पूर्ण अ, महाराष्ट्र राज्यावर हे अतिवृष्टीचं जे काही संकट आलेलं होतं, त्यात सर्वात जास्त जर अ, पावसाने जर कहर कुठं केला असेल, जास्त आत- अतिवृष्टी जर कुठं झाली असेल तर भूम परांडा तालुक्यामध्ये, Dharashiv जिल्ह्यातल्या. आणि भूम तालुक्यातल्या हा जो काही पंचक्रोशी आहे आपली, आष्टा आहे, आष्टावाडी, साडेसांगवी आहे, पलीकडे चिंचपूर आहे, अ, त्याचबरोबर अ, बेलगाव आहे, बेलगाव, पिंपळगाव, वालवड, वाला अशा ठिकाणी अतिशय जोराचा पाऊस झाल्यामुळे शेतीच्या शेती वाहून गेली, शेती खरडून गेली, त्यानंतर अ, घरातल्या वस्तू सगळ्या वाहून गेल्या, अतोनात नुकसान झाले. मग आपण आपण केवळ पुण्या मुंबईला राहून उपयोग नाही, आपल्या गावातल्या माणसाला मदत करणं ही आता ही संकट ओढवलं ही काळाची गरज आहे. म्हणून एक मदतीचा हात म्हणून आम्ही एक छोटासा दिवाळीचा सण तुमचा सगळ्यांचा चांगला साजरा व्हावा या हिशोबाने आम्ही धान्याच्या किट आपण सगळे पूरग्रस्त.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राबवलेला हा उपक्रम मानवतेचे खरे उदाहरण ठरला आहे. आष्टा तालुका भूम नितीन दादा जाधव मित्र परिवार पुणे यांच्या वतीने दिलेली ही मदत शेतकरी बांधवासाठी आशेचा किरण ठरले आहे. Bureau report, S T V Marathi news, Dharashiv.